उद्धवजी ठाकरे साहेबांचं मी सुरुवातीलाच मनापासून आभार मानतो की माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला शिवसेनेमध्ये आज प्रवेश दिला आज शिवबंधन या ठिकाणी बांधलं आहे त्याबद्दल सर्वप्रथम मी माझ्या पिंपरी चिंचवड आणि मावळ मतदारसंघातील सर्व नागरिकांच्या वतीनं आणि सर्व सर्व मधील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मी आदरणीय उद्धव साहेब त्याचप्रमाणे आदरणीय संजय राऊत साहेब तसंच आमचे आदरणीय सचिन आयर साहेब आणि पिंपरी चिंचवड आणि मावळमधील सर्व आमचे प्रमुख पदाधिकारी त्याचप्रमाणे आदरणीय विनायक राऊत साहेब आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी सुरुवातीला स्वागत करतो उद्धवजींच्या बाबतीमध्ये आपण जर पाहिलं असेल की ज्यावेळेस आपल्या देशावरती तरुणाची साथ आली आणि तरुणाच्या साथीमध्ये जे साथ जे आपल्याला मार्गदर्शन केलं आणि त्याच्या त्यांच्या मार्गदर्शनामुळे आज आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये मा म्हणजे बऱ्यापैकी आपण रोखू शकलो आणि त्याच्यामध्ये साहेबांचा सा सिंहचा सा वाटा आहे माझी जबाबदारी माझं कुटुंब ह्या ज्या बाबतीमध्ये साहेबांनी जी सुरुवात केली आणि त्याच्यामुळं सा मी त्यावेळेसच साहेबांच्या वरती भाऊक झालो होतो आणि आमचे राऊत साहेब असतील तर ते दररोज आपल्याला काही ना काहीतरी एक दिशा देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून सकाळी मीडियाच्या माध्यमातून आपल्याला मिळतं आणि आपण जर पाहिलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये असेल देशामध्ये असेल अनेक समस्या आहेत महागाई आहे बेरोजगारी आहे आणि आपण जर प्रामुख्याने जर बघितलं तर संविधानाची संविधानाच्या बाबतीमध्ये या मंडळींनी अतिशय चुकीचे भूमिका घेतली आणि वेगवेगळे मुद्दे त्यातनं काढलेत वेगवेगळ्या ज्या काही घटना आहेत त्या त्यातनं काढण्याचा प्रयत्न या मंडळींनी केला आणि त्याचा विचार आमच्या सर्व मित्रपरिवार आमचे सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आला आणि आपण शिवसेनेमध्ये आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण तिथं काम करायचं असं ठरलं आणि त्यानंतर मी साहेबांची भेट घेतली आणि साहेबांची भेट घेतल्यानंतर म्हणजे मला असं वाटलं नाही की मी ज्यावेळेस सुरुवातीला वाटायचं की बाबा साहेब काहीतरी म्हणजे बोलतील का नाही काय बोलतील परंतु ज्यावेळेस मी आलो तर एक मित आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणार हे व्यक्तिमत्व आणि आमच्या हजारो कार्यकर्त्यांच्या समोर मी शिवसेनेमध्ये आपण आम्हाला प्रवेश दिला त्याबद्दल मी आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मी आपलं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि आपण जी द्याल जबाबदारी ती जबाबदारी निश्चित मी पार पाडेल आणि शिवसेनेला या मावळ मतदारसंघामध्ये मा पिंभवना पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचं काम मी करेल अशी मी आपल्याला भय देतो मी आपल्या सर्वांनी आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप आप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता मग वाट कसली पाहताय गुगल स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा